पुसदमध्ये मृत्यूचे सत्र चालूच असून आज दिनांक 22 तारखेला दुपारच्या सुमारास एकटेपणाला कंटाळून दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास नवीन पुसद येथे इसमानी फाशी घेतली, तर दुसरी व्यक्ती रामनगर इजारा मोहा येथील इसमानी विहीरमध्ये उडी मारून आपली जीवनयात्रा संपविली. तर रात्री 10च्या सुमारास तीन मित्र आपल्या बाईकने देवदर्शनासाठी जात असताना त्यांचा खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत आमदरी घाटामध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये कुणाल उर्फ अनिकेत नथ्थू फुके, वय वर्षे 22, राहणार मुखरेबोरी याचा मृत्यू झाला. तर निखिल अनिल लांडे, वय वर्ष 18 याला मेडिकेअर हॉस्पिटल पुसद येथे भरती करण्यात आले व ओम विठ्ठल फुके याला नांदेड येथे रेफर करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पुढील तपास खंडाळा पोलीस स्टेशन करीत आहे.